श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आपण एकमेकांना म्हणतो किंवा आपल्याला लोक ग्रीटिंग्स पाठवतात किंवा समोरून विश करतात, ते म्हणजे येणारं नवीन वर्ष तुम्हाला सुखा समाधानाचं समृद्धीचं जावो. पण प्रत्यक्षात असं होतं का हो? बऱ्याच वेळेला बऱ्याच जणांसोबत हे होतं, पण बऱ्याच जणांची इच्छा असूनही या गोष्टी होत नाहीत. का होत नाहीत? कारण त्यांच्या मनामध्ये ऑलरेडी निगेटिव्हिटी असते, त्यांचं मन आतून नकारात्मक असतं. मग कोणी कितीही सांगितलं किंवा कोणी काहीही केलं किंवा त्यांनी स्वतःने जरी विचार केला की नाही मला आता असं करायचंय तसं करायचंय, एक दिवस दोन दिवस तीन दिवस गोष्टी होतात, पण चौथ्या दिवशी जैसे थे परत त्यांचे नकारात्मक विचार. म्हणजे काय की तुम्ही आतून नकारात्मक आहात, तुम्हाला माइंड रिप्रोग्रामिंगची गरज आहे. आता माइंड रि रिप्रोग्रामिंग म्हटलं की कुठे काही क्लास लावायचा किंवा हे करायचं किंवा ते करायचं का, तर तुम्ही तेही करू शकता. पण अतिशय साधं आणि सोपं सांगते, जेव्हा तुम्हाला लो फील होईल, जेव्हा तुम्ही दुखी असाल, कोणाला काय सांगावं, कोणाला बोलावं, कोणाशी शेअर करावं असा प्रश्न तुम्हाला पडलेला आहे, किंवा बऱ्याच वेळेला काही गोष्टी अशा असतात की कोणाला सांगताही येत नाहीत आणि कोणाला बोलताही येत नाहीत, तर अशा वेळेला काय करायचं माहितीये, तुम्हाला ज्या छोट्या छोट्या गोष्टी आनंद देतात ना त्या गोष्टी करायच्या. जसं की आता बघा, मी आता शूट करते, तर मी शूट करण्याच्या पूर्वी बरीचशी कामं असतात, मग थोडासा स्ट्रेस कमी करण्यासाठी, मन प्रसन्न होण्यासाठी मी गाणं ऐकलं, फुलले रे क्षण माझे फुलले रे. म्हणजे असं तुम्हाला जे काही समजा गाणं ऐकायला आवडत असेल ते आता मी तीन चार वेळेस ते गाणं ऐकलं, मन प्रसन्न झालं, सगळे डोक्यातले विचार गेले आणि मी शूट करायला बसले. ज्या वेळेला तुम्हाला असं लो फील होतं त्यावेळेला तुम्ही गाणंच ऐकावं असं नाही, तुम्हाला पेंटिंग आवडत असेल तुम्ही पेंटिंग करा. आपल्याला काही कोणाला दाखवायचं नाही, पण स्वतःचं मन तुमचं रिफ्रेश होत असेल, तुमचं मन प्रसन्न होत असेल ना, त्या गोष्टी करायच्या. तुम्हाला मेहंदी काढावीशी वाटत असेल ते करायचं. तुम्हाला एखादी सिरियलचा एखादा एपिसोड असतो की तो बघितल्यानंतर आपल्याला खूप छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं, ते तुम्ही करू शकता. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी की ज्याने मन प्रसन्न होईल. असं नाही की चला मी माझ्या मावशीला फोन केला, बहिणीला फोन केला, याला फोन केला, त्याला फोन केला, मग तिसऱ्याच आपण बोलत बसलो, तिसऱ्याची गॉसिप केली, त्याच्यामध्ये आनंद भेटला, या गोष्टी नाही करायच्या. फक्त तुम्ही तुम्ही म्हणजेच तुम्ही स्वतः काहीतरी करताय आणि त्याने तुमचं मन आतून रिफ्रेश होतंय, अशा गोष्टी करायच्या. आता म्युझिक पण बघा, मग आपण म्हटलं की चला नवीन गाणं लावले, ढाडू ढाडू ते म्युझिक लावलं मोठं मोठं, तर हे वेगळ्या वेळे, जसं की तुमचा ग्रुप असेल किंवा तुम्ही कुटुंब एकत्र असाल, काही हे असेल ते असेल, त्यावेळेला ऐकू शकतो. पण जेव्हा आपलं मन आतून प्रसन्न करायचं ना, तर तेव्हा सायलेंट म्युझिक असेल किंवा आवाज खूप सुंदर एखादं गाणं असेल, मराठी हिंदी इंग्लिश जे काय, पण सायलेंट मोडमध्ये, म्हणजे त्याने काय होईल की हळूहळू त्याचा परिणाम सायलेंटली आपल्या शरीरावर, आपल्या माइंडवर पण होईल आणि आपलं माइंड पण सायलेंट होईल.
ते हाय म्युझिकचे जे गाणे असतात ते वेगळे आलं, पण असं माइंड शांत करण्यासाठी, प्रसन्न करण्यासाठी स्लो म्युझिकचं जे असतं ते आपण ऐकायचं आहे किंवा तुम्हाला जे हवं ते. हे झालं पहिली गोष्ट. कारण मी तुम्हाला उपाय सांगणार आणि तुम्ही आतूनच जर दुखी असणार तर तुम्हाला रिझल्ट कसा मिळणार, त्यासाठी ही गोष्ट सांगितली. बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्याला कळतं की मी दुखी आहे, मग मी काय करू काय करू, तर याच्यातून तुम्हाला थोडंसं काहीतरी क्ल्यू मिळेल आणि तुम्ही करू शकाल. ह्या मागच्या वर्षीमध्ये म्हणजे आता ह्या चालू आहे दोन हजार तेवीस मध्येच आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही चांगल्या गोष्टी घडल्या असतील, काही वाईट गोष्टी घडल्या असतील, काही खूप दुःखी गोष्टी घडल्या असतील, बरेच जण आपल्या आयुष्यामध्ये आले असतील, काही जण आपल्याला सोडून गेले असतील. म्हणजे सुख दुःख हे सगळं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतं. पण बऱ्याच जणांचं माइंड वेगवेगळं. बरेच जण काय करतात की ती गोष्ट झाली की ते सोडून देतात, पण बरेच जण मनाला लावून धरतात. आणि मग काय होतं की आपण फक्त म्हणतोय नवीन वर्ष नवीन वर्ष नवीन वर्षात मला असं करायचं तसं करायचं तसं करायचं, पण ही जर निगेटिव्हिटी तुम्ही नवीन वर्षामध्ये घेऊन गेला तर सेम तुमचं दोन हजार तेवीस जसं गेलं तसंच दोन हजार चोवीस जाईल. मग नवीन वर्षामध्ये नकारात्मकता ही आपल्याला आपल्या सोबत न्यायची नाहीये. नकारात्मकता, इडापिडा, वाईट विचार, डिप्रेशन हे आपल्याला मागे सोडायचं आहे आणि फक्त आपल्या स्वतःला, आपलं सोल, आपण स्वतः आपल्याला पुढे जायचं आहे. आणि नवीन विचार, नवीन स्वप्न, नवीन आकांक्षा, म्हणजे जे काही असेल ते नवनवीन आपल्याला करायचं आहे. आणि त्याच पद्धतीने आपल्या घरामध्ये सुद्धा, आपल्या घरामध्ये आपण नवरा बायको, आपले मुलं, सासू सासरे किंवा इतर मंडळी, एकत्र कुटुंब, प्रत्येकाची ऑरा वेगवेगळी. म्हणजे कोणी सकारात्मक विचाराचा असेल, कोणी नकारात्मक विचाराचा असेल, कोणी चिडचिड असेल किंवा कोणी खूप शांत असेल, कोणी दुःख बोलून दाखवणार असेल, कोणी मनामध्ये ठेवणार असेल, म्हणजे प्रत्येकाची एनर्जी ही वेगवेगळी असते. त्यामुळे काय होतं, बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये सुद्धा नकारात्मकता साठली जाते. मग आपल्या घरातली नकारात्मकता सुद्धा आपल्याला काढायची आहे आणि आपल्यातील नकारात्मकता सुद्धा आपल्याला काढायची आहे आणि पूर्णपणे सकारात्मकतेने आपल्याला नवीन वर्षामध्ये एंट्री करायची आहे, प्रवेश करायचा आहे. तर तो कशा पद्धतीने करायचा? सुरुवातीला काय करायचं की जो मी नेहमी करत असते तो उपाय सांगते, साधा सोपा, कारण मी ना ज्या साध्या सोप्या आणि प्रभावशाली गोष्टी आहेत त्या करण्यावर जास्त माझा भर असतो किंवा कल असतो. तर साधं सोपं एक ना दुसरं एक सांगते, पहिल्यांदा हे सांगते, नारळ आणायचं, जे पाण पाणीदार नारळ, घरामध्ये एखादं नारळ असेल कोणी देवाचं वगैरे दिलेलं ते घेऊ नका, आपण पैसे देऊन आणा, कारण हे एनर्जी एक्सचेंज आपल्याला म्हणजे निगेटिव्हिटी काढून टाकायची आहे. त्यामुळे विकतच आणा ज्याच्यामध्ये पाणी आहे आणि शेंडीचं जे ब्राऊन कलरचं नारळ असतं ते आणायचं आहे. आणि वेळ अतिशय महत्वाची आहे. बऱ्याच वेळेला आपण ऐकतो की हा उतारा करा, तो उतारा करा, पण त्या करण्याची सुद्धा वेळ असते. कधीही उतारा सकाळच्या वेळी करायचा नाही, बाराच्या आत करायचा नाही. का करायचा नाही? कारण दिवस हा चढत असतो, म्हणजे सूर्य बघा वरती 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 जात असतो.
त्यामुळे उतारा आपल्याला उतरवायचा आहे. त्यामुळे कधीही चारच्या नंतर पाचच्या नंतर उतारे करायचे असतात. साध्या सोप्या भाषेत म्हणजे जेव्हा सूर्य मावळतो, प्रदोष काळ ज्या वेळेला असतो त्यावेळेला जर आपण उतारे केले तर दिवस त्यावेळेला उतरत असतो. म्हणजे जे काही ह्या नकारात्मक गोष्टी आहेत त्या आपल्याला उतरायच्या आहेत, म्हणून त्या वेळेमध्ये केलं पाहिजे. एवढं स्पष्ट क्लिअर कोणी सांगत नाही, म्हणून एक गोष्ट क्लिअर केली की या वेळेमध्ये करायचं असतं, म्हणजे त्याचे रिझल्ट आपल्याला मिळतात. तर नारळ आणायचा आहे. घरातील कोण्याही व्यक्तीने, तुम्ही ताई असाल, दादा असाल, अगदी कोणीही घरातून आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला उभं राहायचं आहे. कधी? एकतीस डिसेंबरला जेव्हा प्रदोष काळ होईल, संध्याकाळ सूर्य मावळल्यानंतर एकतीस डिसेंबर रोजी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. नारळ घ्यायचं, मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उभं राहायचं आणि मध्यभागी आपला उंबरठा जो असतो, तर बघा आपला समजा हा उंबरठा आहे, तर उंबरठ्याच्या इथे मध्यभागी, इकडे अर्धा उंबरठा, इकडे अर्धा उंबरठा, तर उंबरठ्याच्या मध्यभागी खाली नारळ टेकवायचा आणि पूर्ण असं क्लॉकवाईज, म्हणजे जसं घड्याळ सरळ फिर फिरतं त्या पद्धतीने आपल्याला, आता हा फ्रंट कॅमेरा आहे, तुम्हाला उलट दिसेल पण मी सरळच करतीये, तर क्लॉकवाईज आपल्याला पूर्ण सात वेळा आपल्या घरावरून नारळ फिरवायचं आहे. सात वेळा नारळ फिरवलं की आपल्याला घरामध्ये जायचं नाही. हे नारळ फिरवल्यानंतर फिरवताना कोणाशी बोलायचं नाही. अगोदरच बाकीच्यांना सांगा की तुम्ही घरामध्ये थांबा किंवा मध्ये बोलू नका, काही करू नका. हे नारळ फिरवलं, आता समजा हे समोर माझं घर आहे, हे मी नारळ फिरवलं की मी मागे बघणार आणि मागे बघून डायरेक्ट जिथे तुमचं कचरा वगैरे कुठे टाकला जातो खाली घराच्या बाहेर, म्हणजे तुमचं अंगण, घर, घराच्या बाहेर, सोसायटी असेल तर सोसायटीच्या बाहेर कुठेतरी कचरा वगैरे साठवला जात असेल तर तिथे हे नारळ आपल्याला टाकून यायचं आहे. जाताना मागे वळून बघायचं नाही, तिथे नारळ टाकलं तर तिथून आपल्या घरी येताना मागे वळून बघायचं नाही. काही आवाज आला, कोणी बोललं, बऱ्याच वेळेला आपलं नाव घेऊन कोणीतरी बोललं असा आवाज वगैरे येतो, तर काहीच मागे वळून बघायचं नाही, तिथे फेकायचं, घरी यायचं आणि अगोदरच दाराच्या बाहेर एखाद्या जगामध्ये वगैरे पाणी ठेवायचं, पाय धुवायचे, घरामध्ये यायचं, परत बाथरूममध्ये स्वच्छ पाय हात धुवून घ्यायचे, चूळ भरायची, देवाजवळ जायचं, नमस्कार वगैरे करायचा आणि आपली जी कामं आहेत मग ती करायची. या पद्धतीने सगळी निगेटिव्हिटी आपल्या घराची जी ऑरा आहे, जी निगेटिव्हिटी आहे ती आपण त्या नारळामध्ये हे केलं आणि ती आपण फेकून दिली. हे झालं पहिलं. त्याच्यानंतर दुसरं आपल्याला काय करायचं आहे स्वतःसाठी, तर तुम्ही कापूर घ्यायचा आहे. कापराच्या तुम्ही पाच, सात, तीन या पद्धतीने वड्या घेऊ शकता. भीमसेनी कापूर असेल तर खूप उत्तम, कारण हा नकारात्मकता शोषून घेण्यासाठी अतिशय प्रभावशाली मानला जातो. छोटा गोल गोल असेल तरी चालेल, पण भीमसेनी कापूर असेल तर खूप उत्तम.
तो घ्यायचा आहे, आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला पकडायचा आहे. उजव्या हातामध्ये आपण कापूर पकडला, तुम्ही स्वतःसाठी करत आहात तर आपण हे संध्याकाळीच एकतीस डिसेंबरला सूर्य मावळल्याच्या नंतरच आपल्याला सेवन टाइम्स क्लॉकवाईज आपल्यावरून हा फिरवून घ्यायचा आहे. आणि मनामध्ये काय की तुमच्या मनातील जे निगेटिव्ह विचार आहेत, नकारात्मकता आहे, जे काही आहे ते सर्व यामध्ये आकर्षित होत आहे, हे होत आहे. आता हे सात वेळा आपण ओवाळलं. अगोदरच काय करायचं, घरा घराच्या बाहेर एखादी जुनी पणती वगैरे काहीतरी ठेवायचं. हे आपण क्लॉकवाईज केलं सात वेळेस की घराच्या बाहेर जायचं, त्या पणतीमध्ये हे कापूर ठेवायचा आणि तो प्रज्वलित करायचा. म्हणजे ही निगेटिव्हिटी आपण त्याच्यामध्ये आकर्षित करून घेतली आणि ती रिलीज केली. त्यानंतर आपण ती रिलीज केली घराच्या बाहेर. आता बरेच जणांचा प्रश्न होतो की फ्लॅट वगैरे असला तर आपल्या फ्लॅटच्या समोर पोर्च असतो ना, तिथे तो काही खूप मोठा हे होणार नाही, अगदी एखाद्या पणतीमध्ये वगैरे. आणि ते आपण प्रज्वलित केलं की त्यानंतर अगोदरच थोडंसं पाणी वगैरे ठेवायचं उंबरठ्याच्या बाहेर, पाय धुवायचे, त्यानंतर घरामध्ये यायचं, दार लावून घ्यायचं, त्याच्याकडे बघायचं नाही की ते जळालं का, की ते काय होतंय. अगोदरच व्यवस्थित ते थोडंसंच असतं, अगदी एक दोन मिनिटं आजूबाजूला काही कपडे वगैरे नसतील ही काळजी घ्यायची आणि ते आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. घरामध्ये आल्यानंतर सेम हातपाय वगैरे धुवून घ्यायचे, चूळ भरायची, देवाला नमस्कार करायचा आणि मोबाईलवर किंवा टीव्हीवर एखादं स्तोत्र मंत्र जे तुम्हाला आवडतं ऐकायला वगैरे ते लावायचं आणि हे करायचं. सेम या पद्धतीने तुम्ही तुमच्या घरातील जेवढे मंडळी आहेत त्यांना सुद्धा तुम्ही हे जे कापराचं आहे ते करू शकता. एकच कापूर घेतला आणि सगळ्यांच्या वरून ओवाळला असं नाही, आपली निगेटिव्हिटी वेगळी, प्रत्येकाची निगेटिव्हिटी वेगळी वेगळी असते. तर तुमचं झाल्यानंतर एक पाच दहा मिनिटं थांबायचं, त्यानंतर दुसऱ्या व्यक्तीला सेम कापूर घ्यायचा, या पद्धतीने त्याला क्लॉकवाईज पूर्ण खालून वरीपर्यंत हे करायचं, घराबाहेर जायचं, प्रज्वलित करायचं. या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि प्रत्येकाची जी पणती आहे, छोट्या छोट्या तर पणत्या लागतात, ती वेगवेगळी घ्या. एकाच याच्यामध्ये मग ती एनर्जी सगळी निगेटिव्हिटी एकत्र करायची नाही. प्रत्येकासाठी पणती सुद्धा जिथे तुम्ही हे करताय ते सुद्धा वेगवेगळं घ्यायचं आणि ती पणती नंतर टाकून द्यायची, आपल्या घरामध्ये आणायची नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण सकाळी कचरा वगैरे टाकतो त्यावेळेला ती बाहेर डस्टबिन मध्येच टाकायची, ती फेकून द्यायची आहे, ती घरामध्ये आणायची नाही. तर या पद्धतीने आपल्या सगळे नकारात्मक विचार असतील, निगेटिव्हिटी असेल, आणि हे सगळं काय असतं ना आपल्या मानण्यावर असतं बघा. कारण सगळ्या गोष्टी ज्या असतात ना त्या आपल्या विचारावर असतात. हे केल्यानंतर काय होतं की आपल्या मनात कुठेतरी माझं सगळं निगेटिव्हिटी गेली आहे, नकारात्मकता गेली आहे, मग आपण कुठेतरी रिलॅक्स होतो आणि मग सकारात्मक विचार आपल्या डोक्यामध्ये येतात, आपण प्रसन्न होतो, हे होतं. म्हणजे हे सगळं आपल्या विचारांचा खेळ आहे. या गोष्टी केल्यामुळे काय होतं की आपलं मन की चला मी निगेटिव्हिटी रिलीज केलेली आहे, आता माझ्यामध्ये फुल ऑन सकारात्मकता आहे, पॉझिटिव्हिटी आहे, मी आता जे करेल ते सगळं चांगलं होईल, असं होईल ते. म्हणजे आपलं माइंड स्वतःलाच आपल्याला डायव्हर्ट करण्यासाठी, कारण बघा दुःख संकट तर प्रत्येकाच्या आयुष्यात आहे, त्याच्यातून कुठेतरी बाहेर पडून एक नवीन उत्साहाने नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी हे अतिशय प्रभावी ठरेल. श्री स्वामी समर्थ.